सकाळी दहा वाजता ते sambhajinagarमध्ये दाखल होतील, म्हणजे काही थोड्याच वेळामध्ये ते आता दाखल होणार आहेत. तर आज दौऱ्यामध्ये ते गंगापूर, रत्नपूर, वैजापूर, कन्नड सोयगाव, छत्रपती sambhajinagar पूर्व, पश्चिम आणि मध्य विधानसभा मतदारसंघातील जनतेशी संवाद साधणार आहेत. तर छत्रपती sambhajinagar जिल्हा हा खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला एकेकाळी राहिलाय. जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आमदार देखील हे शिवसेनेचेच निवडून आले होते, त्यामुळे आजच्या या दौऱ्याकडे त्यांचा लक्ष असेल. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी डॉक्टर माधव सावरगावे आपल्या सोबत आहेत. माधवजी, आपण पाहतोय खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला एकेकाळी sambhajinagar होता आणि आता उद्धव ठाकरे त्या दृष्टीनं या ठिकाणचा दौरा करतायत. खरं तर शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर आता उद्धव ठाकरे चांगल्याच ऍक्शन मोडमध्ये आहे. सध्याचा हा त्यांचा दौरा आजचा कसा असेल आणि sambhajinagarमध्ये सध्या राजकीय परिस्थिती नेमकी कशी आहे?
मोहिनी, मराठवाड्यामध्ये शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटांकडून आज लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय असं म्हणायला वाव आहे, कारण ते तशा पद्धतीनं कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आलेली आहे.
हम्म हम्म हम्म
तू म्हणल्याप्रमाणे शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून sambhajinagarची ओळख होती, त्यासोबतच मराठवाड्यातील परभणी असेल, नांदेड, त्याचबरोबर हिंगोली, उस्मानाबाद, धाराशिव या ठिकाणी सुद्धा शिवसेनेची मोठी ताकद होती, पण ती ताकद गेल्या दीड वर्षांपासून खिळखिळी झालेली आहे.
हम्म हम्म
आणि अशा स्थितीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि त्या निवडणुकीसाठीची जोरदार मोर्चेबांधणी आता शिवसेना उद्धव ठाकरे गटांकडून करण्यात येणार आहे आणि त्याची सुरुवात आज होते आहे.
हम्म
तू म्हणल्याप्रमाणे सकाळी साडेदहा ते अकराच्या सुमारास उद्धव ठाकरे हे छत्रपती संभाजी विमान नगरच्या विमानतळावर दाखल होतील आणि त्यानंतर या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत ज्या विधानसभा आहेत त्या विधानसभेच्या ठिकाणी त्यांची सभा असणार आहे, त्यांच्या बैठका असणार आहे.
हम्म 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 हम्म
सुरुवातीला इथून ते गंगापूरला जातील, त्यानंतर वैजापूर, कन्नड हे तीन विधानसभा मतदारसंघ जे लोकसभेमध्ये समाविष्ट आहेत त्या ठिकाणी त्यांची महत्त्वाची बैठक, लोकांची चर्चा असणार आहे.
हम्म हम्म हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो बालेकिल्ला अनेक वर्षांपासून शिवसेनेला साथ दिलेला आहे त्याच ठिकाणी म्हणजे शहरामध्ये तीन मतदारसंघ आहेत, विधानसभा मतदारसंघ, त्या तिन्ही मतदारसंघाची.
अगदी नक्कीच माधवजी, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणूनच घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.